सुधारित कृषी तंत्रज्ञान नाविन्यपूर्ण पद्धतीनं प्रसार करण्यामध्ये कृषी विज्ञान केंद्र सोलापूरचं भरीव योगदान आहे, असं प्रतिपादन केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी केलं. किसान दिनानिमित्त पुणे येथे झालेल्या शेतकरी मेळावा आणि कृषी प्रदर्शनात सोलापूर कृषी विज्ञान केंद्राच्या स्टॉलला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी भेट दिली. उच्च आणि तंत्रज्ञान शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, अटारी पुणेचे संचालक डॉक्टर एस के राय यावेळी उपस्थित होते. प्रदर्शन कक्षामध्ये मांडण्यात आलेल्या गोदावरी तूर, हुरडा, ज्वारीचं वाण आणि हुरडा, केंद्रानं उत्पादित केलेल्या सेंद्रिय निविष्ठा, सेंद्रिय फळं, भाजीपाला तसंच संपर्क शेतकरी उत्पादित सेंद्रिय फळं, भाजीपाला आणि प्रक्रियायुक्त पदार्थांची सविस्तर माहिती कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख तथा वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर लालासाहेब तांबडे यांनी यावेळी दिली. तसंच सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. या प्रसंगी मान्यवरांनी सोलापूरचा प्रसिद्ध फुले मधुरा हुरड्याचा आस्वाद घेतला. कृषी विज्ञान केंद्राचे निंबर्गी येथील माजी प्रशिक्षणार्थी आणि मिलियन शेतकरी पुरस्कार प्राप्त गंगाधर बिराजदार यांच्या शेतातील गोदावरी या वाणाच्या तुरीचं झाड आणि त्यास लगडलेल्या शेंगा पाहून केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी बिराजदार यांच्याशी संवाद साधला आणि एकरी चौदा क्विंटल उत्पादन घेत असल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलंय. डॉक्टर लालासाहेब तांबडे यांनी गोदावरी वाणाची वैशिष्ट्य सांगताना चार दाण्यांच्या शेंगा, प्रतिझाड शेंगांची संख्या आदी विषयी माहिती दिली. यशस्विनी ॲग्रो महिला शेतकरी उत्पादन कंपनी बोरामणीच्या अध्यक्षा अनिता माळगे यांचा सत्कार मंत्री चौहान यांच्या हस्ते यावेळी करण्यात आला. या प्रदर्शनाच्या आयोजनात शबरी कृषी प्रतिष्ठान संचलित कृषी विज्ञान केंद्राचे विषय विशेषज्ञ प्रदीप गोंजारी, सहाय्यक शिवाजी माने, गणेश कांबळे यांनी विशेष योगदान दिलं.
नमस्कार, मी डॉक्टर लालासाहेब रावसाहेब तांबडे, वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख, कृषी विज्ञान केंद्र. तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला राष्ट्रीय किसान दिवस हा भारतीय कृषी अनुसंधान परिषदच्या अंतर्गत अ, कृषी तंत्रज्ञान अवलंबन संस्था, पुणे येथे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये कृषी विज्ञान केंद्राने अतिशय प्रभावी असा सहभाग दिला आणि या कार्यक्रमामध्ये उद्घाटन करण्यासाठी केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री अ, चव्हाण साहेब अ, उपस्थित होते. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब उपस्थित होते आणि कृषी विज्ञान केंद्राने एक प्रदर्शनी तिथं मांडली होती आणि त्याच्यामध्ये कृषी विज्ञान केंद्राने आतापर्यंत केलेलं विस्ताराचं कार्य तिथं प्रदर्शित करण्यात आलेलं होतं. सेंद्रिय निविष्ठा कृषी विज्ञान केंद्राच्या प्रदर्शित करण्यात आलेल्या होत्या. शेतकऱ्यांनी उत्पादित सेंद्रिय फळं, भाजीपाला प्रदर्शित करण्यात आला होता आणि शेतकरी उत्पादित कंपनीनं तयार केलेल्या फळं, भाजीपाला आणि प्रक्रिया पदार्थ तिथं प्रदर्शित करण्यात आलेले होते. तसंच जे गोदावरी तूर आहे, त्या तुरीचं एक लाईव्ह सॅम्पल्स तिथं नेण्यात आलं होतं, ज्याला जवळपास दोन ते अडीच हजार शेंगा एका झाडाला होत्या.
आणि ह्या माननीय कृषी मंत्री जे आहेत आपले शिवराज सिंग चौहान साहेब आणि माननीय मुख्यमंत्री यांनी या प्रदर्शनी कक्षाला कृषी विज्ञान केंद्र सोलापूरच्या भेट दिली आणि कृषी विज्ञान केंद्राच्या कार्याचं मनभरून कौतुक केलं. आणि त्यामध्ये त्यांनी असं आम्हाला सूचित केलं की हे जे कृषी तंत्रज्ञान आपण नाविन्यपूर्ण विस्तार पद्धतीच्या माध्यमातून प्रसार केलेले आहे हे इतर कृषी विज्ञान केंद्राला अनुकरणीय आहे. आणि अशा प्रकारे कृषी विज्ञान केंद्राचे जे कार्य आहे त्याला शाबासकी दिली माननीय केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री महोदयांनी आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांनी. आणि त्यांचं मी स्वतः स्वागत केलं आणि कृषी विज्ञान केंद्र करत असलेले जे उपक्रमाची माहिती मी त्यांना दिली. तर यामुळं कृषी विज्ञान केंद्राचा आपला जो नावलौकिक आहे ते वाढण्यामध्ये अजून भर पडलेली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.